दिलीप वळसे पाटील, अभिमान आंबेगाव शिरूरचा. आंबेगाव शिरूर मतदारसंघाचं पालकत्व स्वीकारत निरंतर विकासाचा प्रवास करणारा विकासयात्री नामदार दिलीप वळसे पाटील. विकासाचा झेंडा घेऊन तालुक्याला प्रगतीची नवी वाट त्यांनी दाखवली. दुष्काळग्रस्त असलेल्या आंबेगाव शिरूर तालुक्याला सुजलाम सुफलाम करण्याची शपथ नामदार दिलीप वळसे पाटलांनी घेतली. कुकडी प्रकल्पाअंतर्गत डिंबे धरणाची उभारणी करून कालव्यामार्फत हजारो हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आणलं, ज्यामुळं आपला बळीराजा बागायतदार झाला. कोल्हापुरी पद्धतीचं बंधारे बांधून पाण्याचं नियोजन झालं. कृषी क्रांतीचा जन्म यातूनच झाला. आधुनिक शेतीला प्रोत्साहन देऊन बळीराजा आमचा विकसित झाला. मंचर, भीमाशंकर, रांजणगाव पाणी पुरवठा योजनांनी शहराच्या पाण्याचा प्रश्न सुटला. इजेची निर्मिती करून उपकेंद्राचं जाळं इनलं. अंधारात असलेला आंबेगाव शिरूर तालुका लोड शेडिंग मुक्त झाला. नदीवरचं पूल बांधून गावासोबत माणसं जोडली आणि रस्ते विकास करून तालुक्याचा एक दुपटीनं वाढवला. भीमाशंकर आणि रांजणगाव या तीर्थक्षेत्राचा विकास करून पर्यटनाचा दर्जा वाढवला. भीमाशंकर इथं भक्त निवास उभारलं तर मळगंगा कुंडावर झुलता पूल उभा राहिला. अहिल्यादेवी होळकर वाड्याचं आणि हुतात्मा बाबू गेनू सैद यांच्या जन्मस्थळाचं संवर्धन करू ऐतिहासिक वारसा जपला. मंचर, भीमाशंकर, घोडेगाव प्रमुख बस स्थानकांचा विकास करत परिवहनाचा दर्जा सुधारला. वाढत्या रुग्णांची संख्या लक्षात घेऊन त्यावर निरामयी उत्तर शोधलं. शासकीय अभियांत्रिकी व संशोधन महाविद्यालय, शासकीय तंत्रनिकेतन, English medium school, ITI या संस्था उभारून आपल्याच मातीत शिक्षणाचं वटवृक्ष उभारलं. साखर कारखान्यानं रोजगार वाढला, ऊस उत्पादकांचा सन्मान वाढला. सहकारातून कमी दरात कर्ज वाटप करून शेतकऱ्यांना आधार दिला. अनुसया महिला उन्नती केंद्रानं इथली महिला सक्षम झाली. बचत गटामार्फत कर्ज मिळू लागल्यानं ती स्वावलंबी झाली. स्वयंरोजगाराची सुरुवात इथूनच झाली. धवल क्रांतीनं शेतीला पूरक व्यवसाय मिळाला. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी आश्रमशाळा, मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी निवासी शाळा उभारून ज्ञानाचा प्रवाह सर्वदूर पसरला. अनेक नव्या योजनांनी आदिवासींचं जगणं समृद्ध झालं. संकट काळात पीडितांना मदत करून आधाराचं छत्र दिलं.
राज्याला अभिमान वाटावा असं रूप आंबेगाव शिरूरचं केलं. आधार देत जनतेला नामदार दिलीप वळसे पाटलांनी तालुक्याचं नंदनवन केलं. साथ आंबेगाव शिरूरच्या जनतेची नामदार दिलीप वळसे पाटलांना, कारण संघर्ष करत तालुक्यासाठी वारसा जपला विकासाचा. हाच आमचा अभिमान आंबेगाव शिरूरचा.